नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीससाठी अतिशय महत्त्वाचा जो काही विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरील तीस प्रश्नांचा सराव आपण या ठिकाणी करणार आहोत. पेपर एक आणि पेपर दोनची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी आजचा हा सेशन असणार आहे. सर्वांना माहिती आहे मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टी ई टीची परीक्षा आहे. त्यासाठीच डेली बेसिसवरती आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टी ई टी परीक्षेसाठीच अपलोड करत आहोत. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे सेशन असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर बघूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात. ओके, आपल्या चॅनलमध्ये आपण मानसशास्त्रावरील भरपूर सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते पण व्हिडिओ बघायचा आहे, म्हणजे आपली या ठिकाणी सराव होईल. ओके, पहिला प्रश्न स्क्रीनवरती दिसत आहे, पहा. बुद्धिमत्ता ही एक अनेक घटकांनी बनलेली आहे आणि ती एकाच सामान्य क्षमतेवर आधारित नाही, असे मत कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, हॉवर्ड गार्डनर यांनी बुद्धिमत्ता ही अनेक घटना घटकांनी बनलेली आहे आणि ती एकाच सामान्य क्षमतेवर आधारित नाही, असे मत कोणाचे आहे तर हॉवर्ड गार्डनर. आपण यालाच मल्टिपल इंटेलिजन्सचा सिद्धांत असे म्हणतो, बरो बरोबर आहे. बहुबुद्धी सिद्धांत कोणी मांडला तर हॉवर्ड गार्डनरने मांडला. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर क्लिअर करायचं आहे. प्रत्येक प्रश्नांचे आपण या ठिकाणी स्पष्टीकरण घेत आहोत. ओके, तर पहा, हॉवर्ड गार्डनर यांनी बहुबुद्धिमत्ता सिद्धांत, लक्षात ठेवा, हॉवर्ड गार्डनर यांनी बहुबुद्धिमत्ता सिद्धांत, यालाच इंग्रजीमध्ये थेरी ऑफ मल्टिपल इंटेलिजन्स म्हणायचं आहे, मांडला. त्यांच्या मते मानवी बुद्धिमत्ता ही एक प्रकारची नको नसून ती किमान आठ वेगवेगळ्या प्रकारची असते, जसे की भाषिक बुद्धी, यालाच लँग्वेस्टिक इंटेलिजन्स म्हणणार, तार्किक, गणितीय, शारीरिक अशी अशा प्रकारची क्रियाशील जी काही बुद्धिमत्ता आहे यालाच बहुबुद्धिमत्ता सिद्धांत असे म्हणायचं आहे. ओके, प्रत्येक प्रश्नांचे स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे आणि महत्त्वाचे स्पष्टीकरण असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा प्रश्न असा आहे, शिक्षणाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे हे शिक्षणाचे मुख्य उद्दिष्ट आहे. स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, शिक्षणाचे उद्दिष्ट केवळ बौद्धिक ज्ञान देणे नसून विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक आणि नैतिक असा सर्वांगीण विकास करणे हे आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. आणि मित्रांनो, पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न तिसरा आहे, शिकणे म्हणजेच लर्निंग म्हणजे काय? ओके, शिकणेला इंग्रजीमध्ये लर्निंग म्हणतात. तर शिकणे म्हणजे काय? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, अनुभवांमुळे वर्तनात होणारा तुलनेने कायमस्वरूपी बदल म्हणजेच शिकणे होय. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचेच पॉईंट असणार आहे. मानसशास्त्रीय दृष्ट्या शिकणे ही एक अशी प्रक्रिया आहे जिथे अनुभवांमुळे व्यक् व्यक्तीच्या वर्तनात सकारात्मक किंवा नकारात्मक असा बदल होतो जो तुलनेने दीर्घकाळ टिकतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न असा आहे, समीपस्थ विकास क्षेत्र यालाच इंग्रजीमध्ये लक्षात ठेवायचं आहे झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट, शॉर्टमध्ये झेड पी डी म्हणतात. ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणजे झेड पी डी ही जी संकल्पना आहे ही कशाशी संबंधित आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, मुले योग्य मदतीने काय शिकू शकतात हे दर्शवणारे क्षेत्र म्हणजेच झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणायचं आहे. याला शॉर्टमध्ये झेड पी डी, ओके, समीपस्थ विकास क्षेत्र म्हणतात. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा, स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे झेड पी डी ही वायगोस्कीने दिलेली संकल्पना आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, ठीक आहे. झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही जी संकल्पना आहे ही कोणी दिली तर वायगोस्कीने दिलेली आहे. हे मुलाच्या सध्याच्या क्षमतेतील आणि योग्य मार्ग मार्गदर्शन दर्श मिळाल्यावर तो जे शिकू शकतो त्या क्षमतेमधील अंतर दर्शवणे म्हणजेच झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट. लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक, ठीक आहे मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो, बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करायचं आहे, त्याच्यामुळे आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. ओके, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर जर तुम्हाला या क्लासेसची पी डी एफ हवी असेल तर आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये पी डी एफ प्रोव्हाइड केलेली आहे. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून त्यामध्ये दिलेली पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, पूर्ण फ्रीमध्ये आहे आणि आपण डेली बेसिसवरती लेक्चर पण फ्रीमध्येच अपलोड करत आहोत. ओके, जास्तीत जास्त सराव होईल याच उद्देशाने आपण दररोज मानसशास्त्रावरचे प्रश्न अपलोड करत आहोत. ओके, सोबत आपल्या मित्रांना पण शेअर करायचा आहे लिंक. ठीक आहे, चला बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. पहा काय दिलेला आहे, बाल्यावस्था यालाच चाइल्डहुड म्हणतो आपण, हा काळ विकासांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.
पहा, प्रश्न असा आहे, बाल्यावस्था म्हणजे चाइल्डहुड हा काळ विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय ब, कारण या काळात व्यक्तीची मानसिक, सामाजिक आणि भावनिक पायाभरणी होते. म्हणजे काय, तर याच्यामध्ये काय होते मित्रांनो, तर मानसिक डेव्हलपमेंट म्हणजेच याला आपण कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणणार, ठीक आहे. सामाजिक सोशल डेव्हलपमेंट आणि भावनिक इमोशनल डेव्हलपमेंट, ओके, या काळामध्ये काय होतात तर विकसित होतात. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा या ठिकाणी हा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करूया. पहा, बाल्यावस्था ही विकासाची पायाभरणी करणारी अवस्था आहे. या काळात मुलांची विचार करण्याची पद्धत, सामाजिक संवाद आणि भावनिक नियंत्रण यासारख्या महत्त्वाच्या कौशल्यांचा विकास होतो. ओके, बाल्यावस्थामध्ये, ओके, चाइल्डहुडमध्ये ह्या एवढ्या साऱ्या स्टेजेस म्हणजे याचा विकास होतो. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, एखाद्या विद्यार्थ्याला वर्गात सतत शिस्त लावण्यास लावण्यात अडचण येत असल्यास शिक्षकाने काय करायला पाहिजे? पहा, एखादा विद्यार्थी वर्गामध्ये सतत काय करतो, गोंधळ करतो, तर अशा परिस्थितीत शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय क, त्याच्या वर्तनामागे कारण शोधण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. ओके, त्याचा असा वर्तन का आहे त्याच्या मागचा कारण शोधण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. अशा पद्धतीने शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिस्त लावण्यासाठी हा करायला पाहिजे. ओके, तर पहा, वर्गातून बाहेर पाठवायला पाहिजे का? तर नाही. ओके, तो एज्युकेशनपासून काय होईल मग, दूर होईल. ओके, त्यासाठी हा निगेटिव्ह वाक्य असणार आहे. त्याच्यानंतर त्याच्या पालकांना ताबडतोब बोलवणे, हा पण निगेटिव्ह असणार आहे. पालकांना ताबडतोब बोलवल्याने त्यांना शिस्त लागेल का? तर नाही. ओके, त्याच्यानंतर त्याला सक्तीने शांत बसण्यास सांगवणे, शक्ती पण फोर्स पण नाही करू शकत. ओके, त्यासाठी काय करायचं, त्याच्या मागचं कारण शोधायचं आणि का करत आहेत ते कारण शोधण्याचा प्रयत्न करायचा. ओके, अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न परीक्षेला विचारले जातात. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया, महत्त्वाचं आहे. पहा, शिस्तीची समस्या हाताळण्यासाठी शिक्षकाने प्रथम मुलाच्या वर्तनामागची कारणे समजून घेणे महत्त्वाचे आहे, जसे की कौटुंबिक समस्या, शिकण्यात येणारी अडचणी किंवा भावनिक समस्या इत इत्यादी गोष्टी शिक्षकांनी शोधायला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा महत्त्वाचा आहे. पहा, जीन पियाजेच्या सिद्धांतानुसार जीन पियाजेच्या सिद्धांतानुसार स्कीमा म्हणजे काय? तर आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय ब, माहिती आयोजित करणारी आणि समजून घेणारी मानसिक रचना याला स्कीमा म्हणायचं आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा, पियाजेच्या मते स्कीमा ही एक मानसिक रचना आहे जी व्यक्तीला नवीन माहिती आणि अनुभव समजून घेण्यासाठी मदत करते. ओके, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक आठवा पहा काय दिलेला आहे.
सामाजिक भावनिक विकासावर परिणाम करणारे महत्त्वाचे घटक कोणते? पहा, सोशल आणि emotion emotional development, social develop development आणि इमोशनल याच्यावर परिणाम करणारे घटक विचारले आपल्याला. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क, कौटुंबिक वातावरण, समवयस्क गट आणि शाळेचे वातावरण हे परिणाम करणारे घटक आहे. कशावरती? तर सामाजिक आणि भावनिक विकासावरती. ओके, महत्त्वाचे पॉईंट बघूया. आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, मुलाचा सामाजिक भावनिक विकास कौटुंबिक संबंध, मित्रमैत्रिणीचा गट आणि शाळेतील वातावरण यासारख्या अनेक घटकांवर अवलंबून असतो. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, पहा काय दिलेला आहे. सृजनशीलतेने सॉरी सृजनशीलते म्हणजेच याला काय म्हणायचं, क्रिएटिव्हिटी, सृजनशीलता म्हणा, ठीक आहे, चा संबंध कशाशी आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, नवीन आणि मूळ कल्पना निर्माण करण्याची क्षमता, यालाच क्रिएटिव्हिटी म्हणायचं आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करायचं आपल्याला. पहा, सृजनशीलता म्हणजे काहीतरी नवीन, अनेप अनपेक्षित आणि उपयुक्त निर्माण करण्याची क्षमता ही केवळ बुद्ध्यांकावर आधारित नसते. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, पहा काय दिलेला आहे. मानसिक आरोग्य असलेल्या विद्यार्थ्याला मदत करण्यासाठी शिक्षकाने कोणती भूमिका सर्वात महत्त्वाची आहे? म्हणजे पहा, या ठिकाणी ज्याही विद्यार्थ्याला मानसिक आरोग्य आरोग्याची काय मानसिक आरोग्य असलेल्या विद्यार्थ्याला मदत करण्यासाठी शिक्षकांनी कोणती भूमिका करायला पाहिजे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, त्याच्याशी सहानुभूतीपूर्वक वागणे आणि त्याला विश्वास देणे. ओके, हा महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करा. पहा, मानसिक आरोग्याच्या समस्या असलेल्या विद्यार्थ्याला शिक्षकाने सहानुभूती आणि विश्वास दाखवून सुरक्षित वाटेल असे वातावरण निर्माण करणे हे महत्त्वाचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अकरावा, पहा काय दिलेला आहे. पुरस्कार आणि शिक्षा याद्वारे विद्यार्थ्यांचे वर्तन नियंत्रित करणे हे कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे? पुरस्कार आणि शिक्षा, ओके, याला काय म्हणायचं आहे? तर हे जे वर्तन आहे नियंत्रित करणे कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ड, वर्तनवादी. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, महत्त्वाचा पॉईंट असेल, वर्तनवादी सिद्धांत असे मानतो की वर्तन हे बाह्य घटकांमुळे, उदाहरणार्थ पुरस्कार आणि शिक्षा, नियंत्रित केले जाऊ शकते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बारावा, पहा महत्त्वाचा प्रश्न आहे. शिक्षकांमध्ये व्यक्तिगत फरकांचे इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस म्हणणाऱ्याला महत्त्वाचे का आहे?
शिक्षकांमध्ये व्यक्तिगत फरकांचे म्हणजेच विविध फरक हे महत्त्वाचं का आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या गरजेनुसार शिकण्याची संधी मिळते. हे यामध्ये काय आहे? इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, प्रत्येक विद्यार्थी शिकण्याची गती पहा, प्रत्येक विद्यार्थ्यांची जी शिकण्याची गती आहे आणि शैली, त्याची क्षमता वेगवेगळी असते. ओके, त्यांची गती, शैली आणि क्षमता ही वेगवेगळी असते. हे फरक समजून घेतल्यास शिक्षक अधिक प्रभावीपणे अध्यापन करू शकतात. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तेरावा पहा काय दिलेला आहे. नैतिक विकास, यालाच मॉरल डेव्हलपमेंट म्हणायचं आहे, म्हणजे काय? नैतिक विकास म्हणजे काय? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, योग्य आणि अयोग्य यात फ-, फरक करण्याची आणि नैतिक निर्णय घेण्याची क्षमता विकसित करणे म्हणजेच मॉरल डेव्हलपमेंट होय. ओके, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पहा, नैतिक विकास म्हणजे व्यक्तीच्या योग्य अयोग्य ज्ञान अन्याय याविषयी विचारांचा आणि निर्णयांचा विकास करणे होय. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चौदावा पहा काय दिलेला आहे. मोस्लोच्या गरजांच्या श्रेणी, मोस्लो हायरार्की ऑफ नीड्स सिद्धांतानुसार सर्वात खालच्या पातळीची गरज कोणती आहे? पहा प्रश्नामध्ये एक पॉईंट क्लिअर होते. मोस्लोंच्या गरजांची श्रेणी, मोस्लोंचा पहा सिद्धांत कोणता आहे? मोस्लो हायरार्की ऑफ नीड्स हा त्याचा काय आहे सिद्धांत आहे. कोणाचा? तर मोस्लोचा आहे. ओके, लक्षात ठेवा. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ड, शरीराची गरजा, यालाच सायकोलॉजिकल नीड्स म्हणायचं आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करूया. मोस्लोच्या मते श-, शरीराची गरजा जसे की भूक, तहान आणि झोप ह्या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत आणि त्या पूर्ण झाल्यावरच इतर इतर गरजांकडे लक्ष जाते. <clears throat> Okay, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पंधरावा, शिक-, शिक्षणामध्ये खेळाची पद्धत, यालाच प्लेज, प्ले वेज मेथड म्हणायचं आहे, वापरण्याचे मुख्य कारण काय? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, शिकणे आनंददायी आणि नैसर्गिक बनवणे हे शिकण्याची काय शिक्षणामध्ये खेळण्या खेळाची पद्धत आहे. ओके, लक्षात ठेवा. महत्त्वाचे पॉईंट बघूया. खेळाच्या माध्यमातून मुले नैसर्गिकरित्या शिकतात. ही जी पद्धत आहे त्यांना शिकण्यासाठी प्रोत्साहित करते आणि शिकण्याच्या प्रक्रियेवर, अ, प्र-, शिकण्याची प्रक्रिया ही मजेदार बनवते. ओके, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सोळावा पहा काय दिलेला आहे. एका शिक्षकाने विद्यार्थ्याला एखादे काम पूर्ण करण्यास मदत केली आणि नंतर हळूहळू ती मदत कमी केली, ही प्रक्रिया काय दर्शवते?
I am P प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, एखाद्या शिक्षकाने विद्यार्थ्याला एखादे काम पूर्ण करण्यास मदत केली आणि ती जी मदत आहे ती हळूहळू कमी केली, तर ही जी प्रक्रिया आहे तर या प्रक्रियेला काय म्हणतात? तर स्कॅफोल्डिंग म्हणतात. ओके, यालाच म्हणायचं आहे आधार देणे. ओके, लक्षात ठेवा, स्कॅफोल्डिंग आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. आधार देणे म्हणजे स्कॅफोल्डिंग ही वायगोस्कीच्या सिद्धांताची सिद्धांतातील एक संकल्पना आहे, ज्यात शिक्षक आणि सॉरी शिक्षक किंवा अधिक जाणकार व्यक्ती विद्यार्थ्याला मदत करतात आणि नंतर ती मदत हळूहळू काढून घेतात किंवा कमी करतात. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा पहा काय दिलेला आहे. किशोर अवस्थेतील म्हणजेच अडोलन्स म्हणणार सर्वात मोठा सामाजिक आणि भावनिक संघर्ष कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, स्वतःची ओळख म्हणजेच आयडेंटिटी निर्माण करणे, स्वतःची ओळख निर्माण करणे. स्पष्टीकरणामध्ये पहा महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. एरिक एरिक्सन हे मनोसामाजिक सिद्धांत आहे. याचा कोणाचा आहे? एरिक एरिक्सनचा मनोसामाजिक सिद्धांत आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. किशोर अवस्थेतील मुख्य आव्हान ओळख विरुद्ध भूमिका संभ्रम, यालाच म्हणायचं आहे आयडेंटिटी वर्सेस रोल कन्फ्युजन हा असा असतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अठरावा पहा काय दिलेला आहे. समावेशित शिक्षण यालाच म्हणायचं इन्क्लुसिव्ह एज्युकेशन, याचा मुख्य उद्देश काय आहे? समावेशित शिक्षणचा मुख्य उद्देश काय आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, विविध गरजा असलेल्या मुलांना एकाच वर्गात शिक्षण देणे हे महत्त्वाचं आहे. ओके, समावेशित शिक्षण इन्क्लुसिव्ह एज्युकेशनचा. ओके, स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा, समावेशित शिक्षण हे शिक् सर्वांसाठी शिक्षण या तत्वावर आधारित आहे. याचा उद्देश कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्व मुलांना एकत्र शिकण्याची संधी देणे असा होतो. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकोणविसावा, भावनिक बुद्धिमत्ता यालाच म्हणायचं आहे इमोशनल इंटेलिजन्स ही संकल्पना कशावर आधारित आहे? इमोशनल इंटेलिजन्स भावनिक संकल्पना ही कशावर आधारित आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, स्वतःच्या आणि इतरांच्या भावना समजून घेणे आणि ते व्यवस्थ व्यवस्थापित करणे यालाच भावनिक बुद्धिमत्ता म्हणायचं आहे, इमोशनल इंटेलिजन्स म्हणायचं आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करा. पहा काय दिलेलं आहे. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे स्वतःच्या आणि इतरांच्या भावना ओळख ओळखणे, समजून घेणे आणि त्यांचा योग्य वापर करून वर्तन आणि विचार यांचा नियंत्रण करणे हे भावनिक बुद्धिमत्तेचा म्हणजे इमोशनल काय म्हणायचं इंटेलिजन्सचा महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, पार्ट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, शिक्षकाने विद्यार्थ्याला अधिक चांगले बोल बोलता येण्यासाठी आणि योग्य पद्धतीने वापरण्यासाठी पोस प्रोत्साहन देणे हे कोणत्या प्रकारच्या विकासाला मदत करते? प्रश्न नीट समजून घ्या. विद्यार्थ्याला शिक्षकाने अधिक चांगले बोलता येण्यासाठी आणि योग्य पद्धतीने वापरण्यासाठी प्रोत्साहन देणे हे कोणत्या प्रकारचे विकासाला मदत करते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ड, भाषिक विकास. यालाच लँ लँग्वेस्टिक डेव्हलपमेंट म्हणायचं आहे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पॉईंट क्लिअर करायचा आपल्याला. पहा, स्पष्ट आणि योग्य शब्द वापरण्यासाठी प्रोत्साहन दिल्यास मुलांच्या भाषिक वि क्षमतेचा विकास होतो, ज्यामुळे त्यांना त्यांना भावना आणि विचार चांगल्या प्रकारे व्यक्त करता येतात. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा. पहा, अनुकरण यालाच इमिटेशन म्हणायचं आहे. अनुकरण करून शिकणे हे कोणत्या सिद्धांताचा भाग आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, सामाजिक शिकणे सिद्धांत. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, या ठिकाणी अल्बर्ट बंडुराने मांडलेल्या सामाजिक शिकणे सिद्धांतानुसार मुले इतरांचे निरीक्षण करून आणि त्याचे अनुकरण करून अनेक गोष्टी शिकतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक बावीसावा. प्रश्न असा आहे, विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता ओळखण्यासाठी शिक्षकाने काय करावे? विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता ओळखण्यासाठी विद शिक्षकाने काय करायला पाहिजे? तर विविध क्रियाकलाप कल्पांमध्ये त्यां त्यांच्या कामगिरीचे निरीक्षण करायला पाहिजे. ठीक आहे, जे या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा, विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता ओळखण्यासाठी केवळ परीक्षेतील गुण पुरेसे नाहीत, तर शिक्षकाने विविध उपक्रम, खेळ आणि वर्गातील सहभागातून त्यांच्या क्षमतेचा मूल्यांकन मूल्यांकन करायला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा. अध्यापन म्हणजेच टीचिंग म्हणजे काय? अध्यापन म्हणजे काय? यालाच इंग्रजीमध्ये टीचिंग म्हणतो आपण. ओके, टीचिंग म्हणजे काय? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, शिकण्याच्या प्रक्रियेला सुलभ करणे आणि मार्गदर्शन करणे, यालाच टीचिंग असे म्हणायचं आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, स्पष्टीकरणामध्ये असं दिलेलं आहे, अध्यापन ही एक कला आणि विज्ञान आहे, ज्यात शिक्षकाने विद्यार्थ्याला ज्ञान मिळवण्यासाठी योग्य मार्गदर्शन करतात आणि शिकण्याची प्रक्रिया सुलभ करतात. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा पहा, शैक्षणिक मानसशास्त्राचा वापर शिक्षकाने कशासाठी मदत करतो? पहा, शैक्षणिक मानसशास्त्राचा वापर शिक्षकांना कशासाठी मदत करतो? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, विद्यार्थ्यांच्या गरजा, क्षमता आणि समस्या समजून घेण्यासाठी शैक्षणिक मानसशास्त्राचा हा शिक्षकांना मदत करतो. ओके, लक्षात ठेवा, स्पष्टीकरणामध्ये पहा, शैक्षणिक मानसशास्त्र शिक्षकांना विद्यार्थ्याची मानसिकता समजून घेण्यास मदत करते, ज्यामुळे ते त्यांच्या गरजानुसार योग्य अध्यापन पद्धती वापरू शकतात. ओके, आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओचे लिंक शेअर करायचं आहे. ओके, आता पहा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न असा केलेला आहे, बालकांचे हक्क याला चाइल्ड राईट्स म्हणायचं आहे, शिक्षणामध्ये का महत्त्वाचे आहे?
बालकाचे हक्क हे शिक्षणामध्ये का महत्त्वाचे आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, कारण यामुळे प्रत्येक बालकाला सन्मानाने आणि सुरक्षित वातावरणात शिक्षण देण्याची संधी मिळते. ओके, हे महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न आहे. आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, बालकांचे हक्क सुरक्षित करतात की प्रत्येक मुलाला विकासासाठी आवश्यक असलेली सर्व अधिकार मिळतील, ज्यात सुरक्षित आणि सन्मानजनक शिक्षण वातावरण समाविष्ट आहे. ओके, अशा पद्धतीने आपण पंचवीस प्रश्न पाहिले. पंचवीसपैकी किती प्रश्नाचे अक्युरेट उत्तर तुम्हाला देता आले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला या क्लासेसची पी डी एफ जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न घेऊन. आणि यापूर्वीचे प्रश्न, यापूर्वीचे जर व्हिडिओ बघितले नसेल तुम्ही मानसशास्त्रावरती तर ते बघून घ्या. ओके, आपण टेट परीक्षेसाठी सुद्धा मानसशास्त्रावरील व्हिडिओ बनवलेले आहे, प्लेलिस्टच आहे, ते पण बघायचं आहे, कारण त्याच्यामधला मानसशास्त्र टी ई टीला पण उपयोगी पडतो मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मानसशास्त्रावरतील भरपूर व्हिडिओज त्या ठिकाणी पाहायला मिळते. टी ई टीचे पण व्हिडिओज आपण अपलोड करत आहोत, दररोज व्हिडिओ अपलोड आपण या ठिकाणी करत आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओची जी काही नोटिफिकेशन आहे, जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.